हंपीमध्ये दोन दिवस घालवल्यानंतर माझा अंजनाद्रीकडे जाणारा प्रवास सुरू होणार होता, जिथे हनुमानाचं जन्मस्थान आहे.
हंपीतला दिवस तिसरा. मी आत्ता आलोय बस स्टँडवरती. सध्या मी वाट बघतोय कमलापूर बसची. जे गेस्ट हाऊसचे ओनर होते ते बोलले की तुम्हाला कमलापूरला जायला लागेल आणि तिथून तुम्हाला बस भेटेल अंजनाद्रीसाठी. आता बघूया कधी बस येते ते. भैया कमलापूर जाती?
पूछना है सर उधर.
ओके भैया, कमलापूर जाती है? कमलापूर नहीं?
हंपीहून थेट बस न मिळाल्यामुळे मी रिक्षाने हायवेवर पोहोचलो, ज्या ठिकाणापासून मला बस मिळणार होती. आणि स्थानिकांना विचारल्यानंतर हीच ती बस असल्याचं समजलं आणि मी बसमध्ये बसलो. बसमध्ये कन्नड भाषेत असलेले फलक, दोन ते तीन तिकीट चेकर्स, त्यात एका मुलीने तिकीट नाही काढल्याचं समजलं. त्यामुळे थोडी भीती होतीच की आपण योग्य बसमध्येच बसलो आहे का. पण हो, मी योग्य बसमध्येच बसलो होतो आणि काही क्षणात कमलापूरलाही पोहोचलो.
मी आत्ता कमलापूरला पोहोचलो आहे आणि आता मला इथून कडेबागल बस बघायला लागणार आहे. कडेबागलपासून I think जवळ आहे अंजनाद्री हिल. बघूया, बसचे नावं समजत नाहीत, कुठली बस आहे काय आहे, सगळं कन्नडमध्ये आहे. मगाशी गुगल लेन्स करून बघितलं, आता बघूया लोकांना विचारून काय सांगतायत. कडेबागल बस भेटली आहे, बसलो. आता बघूया किती तिकीट आहे. फायनली अंजनाद्रीला पोहोचलोय. आता ही एवढी टेकडी क्रॉस करायची.
ही जागा अत्यंत पवित्र मानली जाते, कारण याच ठिकाणी श्री हनुमानाचा जन्म झाल्याचं मानलं जातं. अंजनाद्री म्हणजेच माता अंजनीचं निवासस्थान. इथे पोहोचण्यासाठी सुमारे पाचशे पंच्याहत्तर पायऱ्या चढाव्या लागतात. इथे टेकडीवर हनुमान मंदिर आहे, जिथं भक्तगण दर्शनासाठी येतात. असं म्हणतात की याच डोंगरावर बाल हनुमानाने बालपणी सूर्यालाच गिळायला उड्डाण केलं होतं.
खूप जास्त गर्दी आहे. साधारण एक तास मी पण रांगेत होतो. एक तास रांगेत राहिल्यानंतर माझं पण दर्शन झालं आत्ताच. आज शनिवार असल्यामुळे I think जास्त गर्दी दिसते खूप. इथे जर पलीकडे बघितलं तर खूप सारी मंदिरं दिसतील. अंजनाद्री हिलवरून जर खाली पाहिलं तर साईडला एक नदी वाहताना दिसते, ही आहे तुंगभद्रा नदी. आणि जर पलीकडे पाहिलं तर मला वाटते ते आहे विठ्ठल मंदिर, कारण तो विठ्ठल मंदिराचा बाजार आहे समोरचा आणि विठ्ठल मंदिर त्याच्यासमोर रथ दिसतोय तो. जर नॉर्मली तिथून एक बोट असते, ती बोट या साईडला सोडते आणि इथून एक किलोमीटर, म्हणजे हम्पीमधून त्या साईडनी येणं सोपं आहे. बट आता मी सध्या क्रॉस करून वीस किलोमीटर एवढा प्रवास केला आहे बाय बस आणि ऑटो.
अंजनाद्री टेकडीवरून वेगळ्याच मार्गाने खाली सोडण्यात आलं. कदाचित शनिवार असल्याने त्या मार्गाने सोडण्यात आलं असावं.
चप्पल त्या बाजूला काढली होती, पूर्ण राऊंड मारून आलोय. येताना एक वेगळा मार्ग आहे, त्या मार्गाने खाली यायला लागतं आणि आमची चप्पल आहे आता तिकडं.
खाली आल्यानंतर मी जवळच्या एका हॉटेलमध्ये डोसा घेतला.
भैया डोसा बोला था,
डोसा कितना डोसा बोले भाई?
इनको बोला था, इनको पता है. हो गया डोसा.
मग तिथून मला हॉस्पिटलला जायचं होतं म्हणून बस स्टॉपवर आलो आणि तिथे एक मुलगा भेटला जो दावणगिरीवरून आला होता. तीन ते चार वेळा मित्रांबरोबर प्लॅन कॅन्सल झाल्यानंतर त्यानेही या ठिकाणी एकट्याच येण्याचं ठरवलं, तेही घरच्यांना मित्रांबरोबर चाललोय असं सांगून. इथून पुढे मी विजापूर आणि मग पुणे असा रिटर्न प्रवास केला. बाकी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर हंपी सिरीजचे आणखी दोन व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही पाहू शकता.